नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण हॉटेल आमराई या ठिकाणी आहोत. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्यामार्फत आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन केलेले आहे. नक्की काय कसे आहे पत्रकार परिषद याबाबतची आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
या वर्षभरात रोटरीच्या 24-25 ह्या वर्षात रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेने 2.97 लाखाचे आतापर्यंत प्रोजेक्ट्स केलेले आहेत. त्यात प्रामुख्याने दोन ग्लोबल ग्रँट आहेत की जेणेकरून आपण ब्रेस्ट स्क्रीनिंग कॅम्प आणि पेडियाट्रिक हार्ट सर्जरीज आपण करत आहोत. CSR खाली आपण 6 अंगणवाड्या बांधलेल्या आहेत आणि 3 अंगणवाड्यांचं रिपेअर वर्क केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपण एक मोठा डायलिसिस सेंटर आपल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात आपण उभा केलेला आहे, जिथे 3 डायलिसिस मशीन आपण मोफत आपण ते लोकांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि पुढच्या वर्षी अजून 3 डायलिसिस मशीन तिथे बसतील. त्यानंतर आपण 14 शाळेंना आपण सोलर दिलेले आहेत मावळातल्या आणि एका शाळेला आपण स्मार्ट बोर्ड्स दिलेले आहेत. हे एवढं सगळं कार्य आपण ह्या वर्षभरात साधारण एक 3 कोटीचं कामं केलेली आहेत. पुढच्या वर्षी अजून हा आकडा अजून वर जाईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद. भिंती आहेत तळेगावचे, त्याला आपण कसं बोलके करावे, तर काहीतरी एक चांगलं आपलं शहर चांगलं करावं आणि प्रत्येक शाळेतल्या मुलाला एक आत्मीयता वाटावी की अरे हे मी केलंय, माझ्या शाळेने केलंय, त्याच्यामुळे ती भिंती खराब होणार नाही. आणि मला आजही बरेचसे मुलं तिथे थांबलेले दिसतात आणि गप्पा मारत असतात. जेव्हा जाऊन बघितलं हे आमच्या शाळेने केलंय, आमच्या मित्रांनी केलंय असं अभिमानाने सांगत असतात. हे कुठेतरी आम्ही एक छोटंसं रोप लावलंय जिथे स्वच्छता मोहीम करता येईल आणि जेणेकरून जे काही भिंती असतील, त्यानंतर नगरपालिकेने बरंच काही भिंती पेंट केलेले आहेत. पण मला वाटतं दरवर्षी हा कार्यक्रम उपक्रम घेतला तर एक तर आर्ट कळेल की आपल्या मुलांमध्ये काय काय टॅलेंट आहे आणि खरंच या 21 शाळेमधल्या मुलांना म्हणजे 210 ते 220 मुलांमध्ये काय टॅलेंट आहे हे आपल्याला कळालं आणि सुंदर चित्र काढलेलं आहे. आणि हे पुढे आम्ही असंच चालू ठेवणार आहे, जेणेकरून नवीन उपक्रम आपल्याला तळेगाव शहर सुंदर कसं अजून करता येईल हे रोटरी बघणार आहे. हे सोडून रोटरीने रोटरीच्या व्हीलसाठी, हे जे व्हील आहे या व्हीलसाठी डिस्ट्रिक्ट लेवलवर प्रचंड काम केलं यावर्षी.
आमचं एक ट्रेनिंग सेमिनार्स असतात. त्या ट्रेनिंग सेमिनार्समध्ये होस्ट म्हणजे तळेगाव रोटरी क्लब पहिल्यांदा असे प्रोग्राम भरवलं आणि ते खोपोलीमध्ये भरवले आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. याचं करायचं एकच कारण होतं की जेणेकरून ह्या क्लबचे, जिथे आम्ही 88 सभासद आहोत आणि यादव शेठनी जे रोपटं लावलं ते आज एक वटवृक्ष झालंय. या वटवृक्षाची काय टॅलेंट्स आहेत हे पूर्ण आमच्या जिल्ह्यात तरी कळावे, 142 क्लबमध्ये कळावं की आम्ही काय करू शकतो, आमची ताकद काय, आणि ती आम्ही दाखवून दिली. एक वेगळं क्लबचं आम्ही नावारूपाला आणलेलं आहे आमच्याच डिस्ट्रिक्टमध्ये. आमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा मिळून रोटरीचा एक जिल्हा तयार होतो. या 142 क्लबपर्यंत, म्हणजे या दोन जिल्ह्यामध्ये रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेचं नाव कसं पोचावं याचा एक प्रयत्न होता. थोडक्यात जर आपण विश्लेषण केलं तर साधारण CSR मध्ये 1 कोटी 3 लाख रुपये आपण चे कामं केली आहेत. CSR synergy खाली 45 लाख, CSR Grant खाली 45 लाख, ग्लोबल ग्रँटमध्ये 83 लाख आणि बाकीचे 21 लाखाचे प्रोजेक्ट, असे आपण 2 कोटी 97.25 कोटीचे आपण प्रकल्प या वर्षभरात राबवलेले आहेत. धन्यवाद.